याचा अर्थ असा लावला जातो की आपण कमी प्रार्थना केली म्हणूनच वाईट गोष्टी घडतात. जणू देव एखादा ग्राहक सेवा अधिकारी आहे. तुम्ही प्रार्थना केली तर तो समस्या सोडवतो, नाही केली तर तो शिक्षा देतो. पण हे खरे ख्रिस्तीत्व नाही, ही अंधश्रद्धा आहे. तुम्ही कदाचित हे वाक्य अनेकदा ऐकले असेल, हे बायबलमध्ये लिहिले आहे. पण जेव्हा तुम्ही खरंच बायबलमध्ये शोधायला जाता, ते तिथे सापडतच नाही. कारण वर्षानुवर्ष अनेक काल्पनिक समजुता ख्रिस्ती लोकांमध्ये अशा मिसळल्या गेल्या आहेत की जणू त्या पवित्र व सत्य आहेत. पण प्रत्यक्षात त्या फक्त मानवी परंपरा, चुकीचे अर्थ किंवा सरळ सरळ मनानेच बनवलेल्या गोष्टी आहेत. म्हणून तयार राहा, कारण या व्हिडिओमध्ये आपण ख्रिस्ती लोक विश्वास ठेवतात अशा प्रसिद्ध चुकीच्या समजुतींचा भांडाफोड करणार आहोत, ज्या प्रत्यक्षात बायबलमध्ये नाहीतच. दोघे किंवा तिघे एकत्र जमले की देव तिथे असतो. हे वचन आपण लहान प्रार्थना सभांमध्ये खूप वापरतो, पण त्याचा खरा संदर्भ वेगळाच आहे. कारण जेथे दोघे किंवा तिघे माझ्या नावाने जमले आहेत तिथे त्यांच्यामध्ये मी आहे. हा भाग प्रार्थना सभा किंवा कमी लोकांबद्दल नाही, तर चर्च शिस्तीबद्दल आहे. येशू सांगतो की कोणी पाप करत असेल तर आधी त्याच्याशी एकट्याने बोलावं, न ऐकल्यास 2-3 साक्षीदार घ्यावेत. त्या संदर्भात तो म्हणतो की जिथे 2 किंवा 3 माझ्या नावाने जमतात तिथे मी आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही प्रेम, नम्रता आणि सत्याने योग्य निर्णय घेण्यासाठी एकत्र येता तेव्हा मी तुमच्यासोबत आहे. याचा अर्थ असा नाही की ते फक्त 2-3 लोक असतील तेव्हाच येतो. तुम्ही एकटे असतात तरी तो तुमच्यासोबतच आहे. येशूने स्वतः वचन दिलं आहे की मी सदैव तुमच्याबरोबर आहे. त्यामुळे तुम्ही एकटे प्रार्थना करत असलात तरी देव तिथे उपस्थित आहे. समजूत क्रमांक 2, सैतान नरकात राहतो आणि तिथे राज्य करतो. चित्रपट, व्हिडिओज आणि काही भावनिक संदेशांमुळे आपल्याला एक चित्र दिसतं. सैतान आगीच्या सिंहासनावर बसलेला, हातात त्रिशूल, नरकाचा राजा म्हणून राज्य करत आहे. पण हे बायबलनुसार अजिबात खरं नाही. हे फक्त एक काल्पनिक गोष्ट आहे. नरक हा सैतानाचा मुख्यालय नाही, तो त्याची शिक्षा होणारं ठिकाण आहे. मत्तय 25:41 मध्ये येशू स्पष्ट म्हणतो, मग डावीकडच्यांनाही तो म्हणेल, अहो शापग्रस्त, माझ्यापुढे निघा आणि सैतान व त्याचे दूत यांच्यासाठी जो सार्वकालिक अग्नी सिद्ध केला आहे त्यांचा. लक्षात घ्या, नरक त्याच्यासाठी तयार केला आहे, त्याने तयार केलेलं नाही. म्हणजे सैतान तिथे राज्य करणार नाही, तो तिथे शिक्षा भोगणार आहे. मग सैतान आता कुठे आहे? bible सांगतं तो पृथ्वीवर फिरतो, कोणाला गिळून टाकावं याचा शोध घेतो. तो लोकांवर, व्यवस्थांवर, संस्कृतींवर प्रभाव टाकतो. म्हणून पौल त्याला या जगाचा देव आणि आकाशातला अधिपती म्हणतो. पण चांगली बातमी काय? क्रुसावरच त्याचा पराभव ठरला आहे. त्याचा शेवट निश्चित आहे. प्रकटीकरण सांगतं शेवटी सैतानाला अग्नीच्या सरोवरात टाकलं जाईल. म्हणून सैतान नरकाचा राजा नाही, तो भविष्यातील कैदी आहे. समजूत क्रमांक 3, आदामाने खाल्लेलं वाईट फळ सफरचंद होतं. आदाम आणि हव्वेची गोष्ट आली की लगेच डोळ्यात काय चित्र येतं? लाल सुंदर सफरचंद. पण एक साधा प्रश्न, बायबलमध्ये कुठे लिहिले आहे की ते सफरचंद होतं? उत्तर कुठेच नाही. उत्पत्ती 3:6 मध्ये फक्त असं लिहिलं आहे, त्या झाडाचं फळ चांगलं दिसलं, खाण्यास योग्य वाटलं आणि तिने ते खाल्लं. bible सांगत नाही कोणतं फळ होतं.
ते काहीही असू शकतं, आपल्याला माहीत नाही. मग सफरचंदाची कल्पना कुठून आली? लॅटिन भाषेत मलूम या शब्दाचा अर्थ वाईट आणि सफरचंद दोन्ही होतो. या शब्दांच्या अर्थातूनच लोकांनी कल्पना केली आणि हळूहळू सफरचंद आणि पाप ही कथा तयार झाली. पण सत्य हे आहे, फळ कोणतं होतं याला काहीच महत्त्व नाही. महत्त्व आहे अवज्ञेचं. समस्या सफरचंद नव्हती, समस्या देवाचं ऐकलं नाही ही होती. समजूत क्रमांक 4, प्रार्थना केली नाही तर दुःख संकट येते. ही गोष्ट ऐकायला खूप आध्यात्मिक वाटते, पण खरं सांगायचं तर ही फार चुकीची शिकवण आहे. याचा अर्थ असा लावला जातो की आपण कमी प्रार्थना केली म्हणूनच वाईट गोष्टी घडतात. जणू देव एखादा ग्राहक सेवा अधिकारी आहे. तुम्ही प्रार्थना केली तर तो समस्या सोडवतो, नाही केली तर तो शिक्षा देतो. पण हे खरे ख्रिस्तीत्व नाही, ही अंधश्रद्धा आहे. विचार करा, येशू सतत प्रार्थना करायचा तरी त्याला धोका दिला गेला, अटक झाली, मारहाण झाली आणि क्रुसावर खिळलं गेलं. पौल प्रार्थनेचा माणूस होता तरी त्याला छळ सहन करावा लागला, तुरुंगात टाकलं गेलं, दगड मारले गेले, उपाशी राहावं लागलं. स्तेफन प्रार्थना करत होता तरी त्याला दगड मारून ठार केलं. म्हणून स्पष्ट आहे, प्रार्थना म्हणजे दुःखापासून वाचवणारी ढाल नाही, ते म्हणजे दुःखाच्या मध्यात देवाशी जोडण्याची नाळ आहे. हो, bible म्हणतं सतत प्रार्थना करा, पण कुठेही असं वचन नाही की प्रार्थना केली की जीवनात समस्या येणारच नाहीत. येशू स्वतः म्हणाला, या जगात तुम्हाला क्लेश होतील, पण तो पुढे म्हणतो धीर धरा, मी जगावर विजय मिळवला आहे. म्हणून हा क्रूर समज सोडा जो लोकांना त्यांच्या दुःखासाठी दोषी ठरवतो. कधी कधी लोकांनी प्रार्थना केली होती तरी कर्करोग आला, अपघात झाला, नोकरी गेली. ते प्रार्थनेची कमतरता नव्हती, ते पापी आणि तुटलेल्या जगातील वास्तव होतं. समजूत क्रमांक 5, येशू कधीच कोणाचा न्याय करत नाही. आजकाल सोशल मीडियावर लोक एक वचन खूप वापरतात, न्याय करू नका. पण हे पूर्णपणे चुकीचं चित्र आहे. हो, येशूने न्याय करू नका असं म्हटलं, पण त्याचा अर्थ पापाकडे दुर्लक्ष करा असा नव्हता. खरं तर येशूने खूप स्पष्ट आणि कठोर न्याय केला. परुषांना त्याने काय म्हटलं? ढोंगी, पांढरी थडगी, नरकाचे पुत्र, सापांचे पिल्ल, हे सगळं मत्तय 23 मध्ये आहे. हे खूप स्ट्रॉंग शब्द आहेत. आणि योहान 5:22 स्पष्ट सांगतं, न्याय करण्याचे सर्व काम त्यांनी पुत्राकडे सोपवून दिले आहे. म्हणजे येशू न्यायाधीशच आहे. समस्या येशूच्या न्यायात नाही, समस्या आहे मानवी न्यायात, जो ढोंगी, कठोर प्रेमाशिवाय आणि देवाची जागा घेण्याचा प्रयत्न करणार असतो. येशूने कधीच पापाकडे दुर्लक्ष केले नाही. तो माफ करतो पण दुरुस्तही करतो. तो स्वीकारतो पण बदलही घडवतो. येशू आपल्याला जसं आहोत तसं सोडायला आला नाही, तो आपल्याला बदलायला आला आहे. तो राजा आहे, तारणार आहे, कोकरू आहे आणि न्यायी न्यायाधीशही आहे. समजूत क्रमांक 6, देव तुम्हाला तुमच्या शक्तीपेक्षा जास्त ओझं कधीच देणार नाही.
हे वाक्य ऐकायला खूप बायबलनुसार वाटतं आणि दिलासा देणारं वाटतं, पण सत्य हे आहे की बायबलमध्ये असं कुठेही लिहिलेलं नाही. लोक यासाठी 1 करिंथ 10:13 वापरतात, पण ते वचन प्रलोभनाबद्दल आहे, दुःख, संकट किंवा जीवनाच्या ओझ्याबद्दल आहे. देव आपल्याला आपल्या क्षमतेपेक्षा जास्त प्रलोभन येऊ देत नाही. म्हणजे पापावर विजय मिळण्यासाठी तो मदत करतो, पण जीवनात कठीण प्रसंग येणार नाहीत असं तो म्हणत नाही. खरं तर मोशे म्हणाला की तो लोकांचं ओझं एकट्याने वाहू शकत नाही. दावीद म्हणतो की त्याचं ओझं खूप जड आहे आणि पौल म्हणतो की त्याच्यावर इतकं दडपण आलं की जगण्याची आशाच उरली नाही. याचा अर्थ देव कधी कधी आपल्या ताकदीपलीकडच्या गोष्टी होऊ देतो, जेणेकरून आपण स्वतःवर नाही तर त्याच्यावर अवलंबून राहू. देवाने कधीच वचन दिलं नाही की तुम्ही सगळं स्वतः हाताळाल, पण त्याने नक्की सांगितलं की तो तुमच्यासोबत असेल. म्हणून हे फक्त मोटिवेशनल वाक्य आहे, बायबलचं सत्य नाही. देवाला तुम्ही नेहमी मजबूत दिसावं असं नाही, तर त्याच्यावर विसंबून राहावं असं वाटतं, कारण आपल्या अशक्तपणातच त्याची शक्ती परिपूर्ण होते. समजूत क्रमांक 7, माणूस मेला की देवदूत बनतो. एखाद्याच्या मौतीत हे वाक्य नेहमी ऐकायला मिळतं. आता तो स्वर्गात देवदूत झाला आहे, आपल्यावर लक्ष ठेवतोय. हे ऐकायला खूप छान वाटतं, पण हे बायबलनुसार नाही. बायबलमध्ये कुठेही असं लिहिलेलं नाही की माणूस मेला की देवदूत बनतो. देवदूत ही पूर्णपणे वेगळी सृष्टी आहे, देवाने वेगळ्याच प्रकारे निर्माण केलेली. ते आधी माणसं नव्हते की चांगलं वागल्यामुळे त्यांना प्रमोशन मिळालं. इब्री लोकास 1:14 लिहिलं आहे, ते सर्व तारणाचे वारस होणाऱ्यांची सेवा करण्यासाठी पाठवलेले सेवक आत्मे नाहीत काय? म्हणजे देवदूत हे सेवा करणारे आत्मे आहेत, मानवांपेक्षा वेगळ्या प्रकारचं अस्तित्व. हो, ही गफलत कुठून येते तेही समजून घेऊया. मत्तय 22:30 मध्ये येशू म्हणतो की पुनरुत्थानानंतर लोक देवदूतांसारखे असतील. पण लक्ष द्या, येशूने असं म्हटलं नाही की आपण देवदूत होऊ. तो म्हणाला आपण एका बाबतीत देवदूतांसारखे असू, म्हणजे लग्न विवाह नसतील. तो नातेसंबंधाबद्दल बोलत होता, ओळख बदलण्याबद्दल आहे. खरं तर देवाची योजना मानवांसाठी देवदूतांपेक्षा मोठी आहे. 1 करिंथ 6:3 मध्ये पौल म्हणतो, आपण देवदूतांचा न्याय करणार आहोत हे तुम्हाला माहीत नाही का? विचार करा, जर आपण देवदूतच झालो तर आपण त्यांचा न्याय कसा करणार? देवदूत होणं प्रमोशन नाही, ते तर उलट डिमोशन ठरेल, कारण देवाने आपल्यासाठी काहीतरी अधिक गौरवशाली तयार केलं आहे. पुनरुत्थित अविनाशी शरीर आणि ख्रिस्तासोबत उच्च स्थान. समजूत क्रमांक 8, नोहाने प्रत्येक प्राण्याची फक्त एक जोडी तारवात घेतली. ही गोष्ट आपण लहानपणापासून चित्रपुस्तकांमध्ये पाहतो. एक छोटंसं जहाज, एका बाजूला जिराफ, दुसऱ्या बाजूला हत्ती. प्रत्येक प्राण्याची एक एक जोडी सूर्यास्त बघते. खूप क्यूट वाटतं, पण थांबा, हे बायबलनुसार नाही. खरं म्हणजे नोहाने प्रत्येक अशुद्ध प्राण्यांची 2 जोडी घेतली, पण शुद्ध प्राण्यांच्या 7 जोड्या घेतल्या. हो, 7. उत्पत्ती 7:2 मध्ये स्पष्ट लिहिलं आहे, प्रत्येक शुद्ध पशूंच्या 7 जोड्या घ्या, नर व मादी, आणि अशुद्ध पशूंच्या 2, नर व मादी. मग लोक चुकतात का? कारण बहुतेक लोक फक्त उत्पत्ती 6:19 लक्षात ठेवतात, जिथे देव म्हणतो प्रत्येकाची जोडी 2 घ्या. ते एक सामान्य निर्देश होता, पण पुढच्या अध्यायात देव अधिक विशिष्ट सूचना देतो आणि ते अनेकांच्या लक्षात येत नाही. आणि शुद्ध प्राणी जास्त का घेतले? कारण नंतर ते यज्ञासाठी आणि अन्नासाठी वापरले जाणार होते.
देव आधीच सगळी तयारी करून ठेवत होता, जसं तो नेहमी करतो. समजूत क्रमांक 9, पैसाच सर्व वाईट गोष्टींचं मूळ आहे. ही अशी एक गोष्ट आहे जी लोकांना खात्रीने वाटते की बायबलमध्ये लिहिलेली आहे, पण प्रत्यक्षात तसं नाही. हे फक्त चुकीचं समजणं नाही, तर चुकीचं वचन सांगितलं जातं. bible 1 तीमथ्य 6:10 मध्ये असं म्हणतं, पैशावरचं प्रेम हे सर्व प्रकारच्या वाईटाचं मूळ आहे. इथे लक्ष द्या, पैशावरचं प्रेम हाच मुख्य मुद्दा आहे. पैसा स्वतः वाईट नाही. समस्या पैसा नसून त्याच्यावरचं अतिप्रेम, लालसा, लोभ आणि पैशामागची अंध धावपळ आहे. पैसा फक्त एक साधन आहे. तो चांगल्या कामासाठीही वापरता येतो आणि वाईटासाठीही. हे सगळं त्या व्यक्तीच्या हृदयावर अवलंबून असतं. काही लोकांकडे कमी पैसा असतो तरी ते लोभी असतात, तर काही लोकांकडे खूप पैसा असतो पण ते उदार असतात आणि देव त्यांचा उपयोग इतरांना आशीर्वाद देण्यासाठी करतो. bible ज्याचा निषेध करतं ते म्हणजे कुठल्याही किमतीत श्रीमंत होण्याची इच्छा, जी माणसाला देव विसरायला लावते आणि पैशांना देवाच्या जागी बसवते. म्हणून देव पैशाचा तिरस्कार करत नाही, पण जेव्हा पैसा त्याच्या जागी आपल्या हृदयात बसतो तेव्हा तो धोकादायक ठरतो. समस्या भरलेलं पाकिट नाही, समस्या रिकामं मन आहे. समजूत क्रमांक 10, मरिया मगदलीन वेश्या होती. ही अजून एक जुनी आणि खूप पसरलेली समजूत आहे. पण धक्कादायक सत्य असं की बायबलमध्ये एकही वचन तसं म्हणत नाही. मरिया मगदलीनला बायबलमध्ये कधीच वेश्या म्हटलं नाही. ही कल्पना नंतरच्या परंपरा, लोककथा आणि काही चर्च नेत्यांमुळे, जसं की 6व्या शतकातील पोप ग्रेगरी यांनी पसरवली. bible खरं काय सांगतं? येशूने तिच्यातून 7 भूते काढली होती. याचा अर्थ तिचा भूतकाळ कठीण होता, पण त्याचा अर्थ वेश्या व्यवसाय असा होत नाही. उलट मरिया मगदलीन येशूची सर्वात विश्वासू शिष्य होती. जेव्हा अनेक शिष्य पळून गेले, ती क्रुसाजवळ उभा होती आणि पुनरुत्थानानंतर येशूला सर्वात आधी पाहणारी तीच होती. हा खूप मोठा सन्मान आहे. म्हणून तिच्यावर देवाने कधीच न दिलेले लेबल आपण लावू नये. bible जसं तिचा आदर करतं तसंच आपणही करायला हवा. जर या संदेशाद्वारे तुम्ही आशीर्वादित झाला असेल तर कृपया तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटही शेअर करा. प्रभू आपणा सर्वांस आशीर्वादित करो.